नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं Medical simplified या चॅनलवरती. आज आपण या व्हिडिओमध्ये B H M S private कॉलेजेसचं Cutoff बघणार आहे आणि तो फायनल कट ऑफ असणार आहे. ठीक आहे, सो चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच आतापर्यंत free paid counselling group join नसेल केलं तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही फ्री ग्रुप डिस्कशन जाऊन जॉईन करू शकता. म्हणजे व्हॉट्सअपचं ग्रुप येते, तिथं तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन भेटून जाईल. ठीक आहे, आणि हे याद्या ज्या आहे ते पण तुम्ही हे याद्या ज्या आहे ते पण तुम्हाला तिथं ते भेटून जाईल. ठीक आहे, रजिस्ट्रेशनच्या एक दिवस अगोदर. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत, तर जे private B H M S colleges आहे त्यांचा फायनल कट ऑफ. आता फायनल कट ऑफ काय असतो बघा. फायनल कट ऑफ म्हणजेच जे शेवटच्या राऊंडमध्ये स्पेसिफिक कॅटेगरीमधून जो विद्यार्थी अलॉट झालेला आहे, समजा ओबीसी कॅटेगरी आहे आणि ओबीसी कॅटेगरीमध्ये एक एक्स वाय झेड कॅन्डिडेट आहे, तो कॅन्डिडेट शेवटच्या लास्ट राऊंडमध्ये कोणत्या रँकवरती अलॉट झाला किंवा कोणत्या मार्कवरती किंवा कोणत्या एस एम एल वरती, तो इथं आपण बघणार आहे. पण माझी अशी पद्धत आहे की मी ए I R रँकनुसार काउन्सिलिंग करत असतो. का बरं? याचं मागं खूप जास्त मोठं रिझन आहे की मार्क्स खूप साऱ्या विद्यार्थ्यांचे सारखे असू शकतात, है ना, पण जी ए I R असते ती युनिक असते, म्हणजे सगळ्यांची वेगळी वेगळी असते, है का नाही. आता एका विद्यार्थीला तीनशे पंचेचाळीस मार्क आहे, दुसऱ्या पण विद्यार्थीला तीनशे पंचेचाळीस मार्क आहे, एक्झाम्पल या. तर मला तुम्ही सांगा दोघांमधून, आणि कॉलेजमध्ये फक्त एकच सी सीट आहे ओबीसीची, तर दोघांमधून कोणाला कॉलेज अलॉट होईल पहिले? अरे दोघांचे तर सारखे मार्क आहे ना. काही काही लोक म्हणतात की ज्यांनी कॉलेज पहिले टाकला असेल त्याला कॉलेज अलॉट होईल, असं आहे का? म्हणजे कॉलेज लिस्टमध्ये ज्यांनी कॉलेजवरती टाकला असेल त्याला कॉलेज अलॉट होईल. एवढी मूर्खता आपले पडेल यूट्यूबवरती, काय सांगा तुम्हाला, मला विद्यार्थी पाठवते असं. चला काही हरकत नाही. तर यांच्यामधून ज्यांची ए I R rank कमी असेल त्यांचं अलॉटमेंट होऊन जाईल, है का? तुम्ही ऐकत असाल की सातशे वीस मार्क सात विद्यार्थ्यांना आले, पण सगळ्यांची ए I R एक असते का? नसते सगळ्यांची ए I R rank. ठीक आहे, सगळ्यांची ए I R rank ही वेगळीच असते. चला काही हरकत नाही, बघून घेऊया आपण. ओपन कॅटेगरी आठ लाख सदोतीस हजार छप्पन, private B H M S final cut off, याच्या आत रँक असेल तर शंभर टक्के तुमचं सिलेक्शन होऊन जाईल. ओबीसी कॅटेगरी आठ लाख एकावन्न हजार एकशे ऐंशी, जर का याच्यामध्ये असेल तुम्ही आणि जर का कॉलेज लिस्ट बरोबर टाकली, सगळे कॉलेजेस टाकले तर तुमचं अलॉटमेंट होऊन जाईल. व्हीजीए कॅटेगरी आठ लाख सव्वीस हजार सातशे अठ्ठेचाळीस, याच्यामध्ये जर का तुमची रँक असेल, बरोबर काउन्सिलिंग केली, शंभर टक्के तुमचं ॲडमिशन होऊन जाईल, पण शेवटपर्यंत तुम्हाला जावं लागेल. ठीक आहे, त्याच्यानंतर एन टी बी आठ लाख एक्क्याण्णव हजार एकशे एकतीस, याच्या आत जर का रँक असेल तर तुमचं सिलेक्शन होण्याची प्रोबेबिलिटी खूप जास्त आहे. एन टी सी आठ लाख पंधरा हजार आठशे एकोणसाठ. याच्या आत जर का रँक असेल तुमची, शंभर टक्के तुमचं सिलेक्शन होऊन जाईल. फक्त आणि फक्त कॉलेजमध्ये लिस्ट बनवणार तुम्ही, की कॉलेज प्रेफरन्स बनवताना आपण की आपल्याला हे हे कॉलेज पाहिजे बुवा, तर त्यामध्ये तुम्ही बरोबर काउन्सिलिंग केली पाहिजे. त्याच्यानंतर एन टी डी कॅटेगरी सात लाख अठ्ठ्याहत्तर हजार सत्याऐंशी, याच्या आत रँक तुमची तर तुम्हाला भेटून जाईल. आता याच्यामध्ये मायनॉरिटी कॉलेजेस नाही टाकलेले मी, ठीक आहे, एक लक्षात ठेवा. आता काही काही विद्यार्थी म्हणून माझी रँक रँक तर एक लाख तेरा अकरा लाख तेरा हजार होती, तरी सुद्धा मला कॉलेज अलॉट झाला. कॉलेज कोणता अलॉट झाला ते सुद्धा बघा तुम्ही, तो मायनॉरिटी कॉलेज असेल. जैन मायनॉरिटी कॉलेज आहे आपल्याकडे आणि मुस्लिम मायनॉरिटी आहे, म्हणजे तिथं फक्त जैन विद्यार्थीच ऍडमिशन घेऊ शकतात B H M S मध्ये. असे चार किंवा पाच कॉलेजेस आहे वाटतं, संभाजीनगरमधला डी के एम एम पण आहे. ठीक आहे, समजत आहे ना, गुड. तसंच आपल्याकडे इथं मुस्लिम मायनॉरिटीचं पण कॉलेज आहे, अन्व्याचं. हे अन्वा आहे ना इथं माझ्या भोकरदनलाच आहे, वीस किलोमीटर आहे इथून, तर जालना जिल्ह्यामध्ये. तर तो मुस्लिम मायनॉरिटी आहे, तिथं फक्त मुस्लिम विद्यार्थी ऍडमिशन घेत असतात. तर हे मुस्लिम मायनॉरिटीचं कट ऑफ इथं काढ सांगण्यात आलेलं नाही, ठीक आहे, हे सगळ्यांसाठी आहे. ओके, त्याच्यानंतर एस सी आठ लाख अठ्ठावीस हजार सातशे सदुसष्ट, एस टी अकरा लाख त्रेचाळीस हजार एकशे पंधरा, याच्या आत रँक असेल, ए I R rank सांगत आहे, तर तुमचं सिलेक्शन होणं शक्य आहे. एस सी बी सी तेरा लाख अठ्ठावीस हजार पंचवीस. आता एस सी बी सीची एवढी खरंच गेली होती का? तर एक काम करा तुम्ही, माझं खोटं वाटत असेल तर फायनल कट ऑफ असतं बघा, लिस्ट असते एक. आता ती लिस्ट काय, तर मी तुम्हाला सांगितलं अगोदरच, ती कुठं टाकणार आहे, व्हॉट्सअपवरती टाकणार आहे. कधी टाकणार आहे? रजिस्ट्रेशनच्या एक दिवस अगोदर, कारण खूप विद्यार्थ्यांनी जॉईन केले नसेल आतापर्यंत, म्हणून मी ती फायनल कट ऑफ टाकणार आहे. कधी? रजिस्ट्रेशनच्या एक दिवस अगोदर. तर तुम्ही नक्कीच तेव्हापर्यंत जॉईन करून ठेवा व्हॉट्सअप ग्रुप आपलं. चालेल, झालं ना सगळं. मग आता काय राहिलं? काहीच नाही राहिली, कोणतीच कॅटेगरी नाही राहिली. तर माझ्याकडून काउन्सिलिंग करायची असेल तर सांगितलं का मी? नाही सांगितलं वाटतं. तर तुम्ही seven eight eight seven five five nine six three three या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता, अथवा डायरेक्टली ऑफिसला व्हिजिट देऊ शकता. ऑफिस कुठं आहे आपलं? म्हाडा कॉलनी, भोकरदन. ओके, चालेल, देणार मग व्हिजिट द्या एकदा. So thank you so much, have a great day. I hope तुमच्या रँकनुसार तुम्हाला बेस्ट पॉसिबल कॉलेज अलॉट व्हावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.